बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जरी सांभाळणारे, समर्थपणे सांभाळणारे आणि संपूर्ण महाराष्ट्र तळहातावरच्या रेषाप्रमाणे ओळखणारे राजा माने, आमचे ABP माझाचे सचिन तेंडुलकर, राहुलजी खिचडी, प्रताप भैया पाटील, कळंबच्या प्रथम नागरिक सुवर्णाताई, मोहेकर सर, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शीतल, विश्वस्त सतीश बाप्पा आणि सर्व मान्यवर. आता दरवर्षी काय मार्गदर्शन करायचं, पण एक नक्की या निमित्ताने आपली सगळ्यांची भेट होते, काही मान्यवरांचं आपल्याला ऐकायला मिळतं. मी राजा मानेंच्या संदर्भात सांगेन, ज्याचा उल्लेख मी आत्ता केला, की महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाशी नाळ असून वरच्या स्तरावर प्रतिनिधित्व करणाऱ्या मुठभर लोकांपैकी राजा माने यांचं नाव अग्रभागी घ्यावं लागेल. कारण मुंबईतल्या वृत्तपत्रात असेल किंवा विभागीय मुख्यालयाच्या वृत्तपत्रात असेल, ग्रामीण भागापेक्षा लखलखत्या चकचकत्या दुनियेला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व देण्याकडे लोकांचा कल असतो. आणि इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती आणि एंटरटेनमेंट म्हणजे करमणूक याचं दोन शब्दांचं एकत्रितकरण करून इन्फोटेनमेंट नावाचा एक नवीन प्रकार आम्ही आता आणलाय आणि त्याच्यामध्ये माहिती कमी, बातमी कमी आणि करमणूक जास्त असे प्रकार वाढत असताना ज्यांची नाळ मातीत पुरलेली आहे, जे आकाशाला गवसणी घालताना त्यांचे पाय जमिनीवर सुटू देत नाहीत, अशा लोकांपैकी एक राजा माने म्हणून त्यांचा उल्लेख करेन. राहुल खिचडींचं सांगेन की पडद्यावर दिसणाऱ्या, म्हणजे अभय देशपांडेंना लोक कदाचित पडद्यावर दिसलं नसतं तर ओळखले नसतं, परंतु पडद्यामागे जे लोक काम करतात त्यांचं पडद्याच्या समोर, टीव्हीच्या समोर जेवढं दिसतात लोक त्याच्यापेक्षा फार मोठं योगदान असतं. राहुल खिचडी बोलायला उठल्यानंतर तुम्हाला वाटेल अरे या माणसाला भेटलोय कुठेतरी मी, एवढा त्यांचा आवाज महाराष्ट्राच्या ओळखीचा आहे. म्हणजे टांगा पलटी घोडे पसार हा शब्द मराठी चॅनलमध्ये पहिल्यांदा एवढा खणखणीतपणे वाजला तो राहुलमुळे. म्हणजे एक मी मुद्दामून राहुल खिचडींचं इथे असणं मला फार महत्त्वाचं वाटतंय की शहरी भागात पत्रकारिता करताना आपल्याला बराच वाटतं की एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो, न्यूनगंड असतो की आपली भाषा कशी आहे, आपलं अवतार कसा आहे आपला, या पुण्या मुंबईच्या लोकांमध्ये आपण कसे वेगळे दिसतो, म्हणजे आपण इकडे जमेल का, झेपेल का, ही सगळी भूमिका असते. राहुल खिचडी गडहिंग्लजमधून शिक्षण घेऊन मुंबईत आलेले आहेत, मुंबईत शिकलेले नाहीत.
तिथून शिक्षण घेऊन ती ग्रामीण महाराष्ट्राची नाळ घेऊन मुंबईत आज एका महत्त्वाच्या आघाडीच्या वृत्तवाहिनीत ते मुख्य निर्माते म्हणून काम करतायत. मला वाटतं ही झेप खूप मोठी आहे. बातम्या ज्यावेळेस ज्याला आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये रनडाऊन ज्यावेळेस ठरवतो त्यावेळेस ते रनडाऊन ठरवताना कुठल्या बातमीला किती वेटेज द्यायचं, हे वेटेज मगाशी मी जो शब्द सांगितला इन्फोटेनमेंटला द्यायचं महत्त्व का त्याच्यातला सामाजिक आशय बघून द्यायचं, जे लोकांच्या महत्त्व, लोकांच्या दृष्टीने सर्वसामान्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे त्याला महत्त्व द्यायचं का आणखी कुठल्या गोष्टीला द्यायचं, या गोष्टी ज्यावेळेस ठरवण्याचा निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा तिथे ज्याची नाळ ग्रामीण भागात आहे अशी व्यक्ती असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि मला वाटतं त्या बाबतीत राहुल खिचडींना आणखी एक मी मार्क देईन, ज्याचा उल्लेख आता प्रताप यांनी केला की ग्रामीण भागाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. प्रताप भैया, एक सांगतोय तुम्हाला की आज मुंबईतल्या वर्तमानपत्रांमध्ये किंवा वाहिन्यांमध्ये ग्रामीण भागाच्या लोकांचं वर्चस्व झालेलं आहे. मला आश्चर्य वाटेल आणि कदाचित त्यामुळे सुद्धा हे रिफ्लेक्शन जे आहे या बातम्यांमध्ये येणारं त्याचं ग्रामीण भागाचं महत्त्वही वाढतंय. कारण काय झालंय की शहरी भागात म्हणजे त्यांना दोष देणार नाही मी, पण त्यांचे प्रश्नच विचारतोय, त्यांना दूध कोण देतो, ते भैया म्हणेल का गाय म्हणेल, तर त्याच्या दृष्टीने तो भैया दूध देतो, तर त्याला गाय दूध देते हा प्रकार माहीत वाचून समजून शिकावा लागेल, अनुभवातून घ्यावा लागेल. अशी माणसं ज्यावेळेस तिथे बसतात त्यावेळेस काय फरक पडतो हा दिसेल. आज बहुतांश ठिकाणी म्हणजे आम्ही मगाशी राहुल आणि आम्ही बोलत होतो की उस्मानाबादची मोना आजकाल एबीपी माझामध्ये सुद्धा बहुमत झालंय बरं का उस्मानाबाद जिल्ह्याचं. आज म्हणजे धनंजय मुंडे असतील, धनंजय शेळके असतील किंवा आप्पा शेळके असतील, आपला मुस्तान मिर्झा असेल, सागर जोशी असेल, असे खूप लोक आता मुंबईच्या मेनस्ट्रीम वाहिनीमध्ये काम करतायत आणि वर्तमानपत्रांमध्ये परिस्थिती स्थिती आहे. आज राजा माने यांच्याकडे निवडणुकीचं वर्ष असल्यामुळे त्यांना मुंबईतल्या पूर्ण म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणाची जबाबदारी त्यांच्यावर आज सोपवलेली आहे. याचं कारण त्या राजकारणाची किंवा त्या भूमीची नाळ माहीत असणं, त्याची नस माहीत असणं हे त्याचं मला वाटतं मुख्य कारण आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकच याला गोष्टीला आता प्रतिनिधित्व मिळतंय. दुसरं, ग्रामीण भागातल्या पत्रकारांना मला वाटतं की या दोन्ही पत्रकारांकडून एक निश्चितपणे प्रेरणा मिळू शकेल की न्यूनगंड असण्याचं काहीच कारण नाही. म्हणजे राजा माने हे परभणीला गेले तर परभणीकर म्हणून ओळखले जायचे, ते बार्शीला असताना बार्शीकर म्हणून ओळखले जातात. तर त्या त्या भागात जाता तुम्ही, त्या भागाचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी तुमच्यावर असते आणि ते करता त्यावेळेस ते गाव, तो भाग तुम्हाला तुमचं समजायला लागतो. आज महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व ग्रामीण भागातली तिथल्या वर्तमानपत्रात काम करणारी लोक करतायत, म्हणून मला वाटतं की त्याचं रिफ्लेक्शन तिथल्या याच्यामध्ये दिसतंय आणि हाच मला वाटतं प्रेरणा घेतली पाहिजे. आणखी एका व्यक्तीचा मला इथे आवर्जून उल्लेख करावा वाटतो आजच्या पुरस्कार विजेत्यांपैकी, म्हणजे विकास पांढरे. विकास पांढरे आज मुंबईमध्ये विवेक साप्ताहिकात आहेत. विवेक साप्ताहिक म्हणजे त्यांच्या वैचारिक ढाचा वगैरे सगळं सोडून द्या, पण अभ्यासू ज्याला लेखमाला असतात त्याच्यात साधनानंतर विवेकचं नाव आवर्जून घ्यावं लागतं. त्या साप्ताहिकामध्ये अत्यंत अभ्यासूपणे लिखाण करणारा हा माणूस आपला उस्मानाबादचा, याचा निश्चित आनंद वाटतो. दुसरे आपले आहेत जयवंत तांबारे. त्यांच्या कलाकृतीची जस्ट झलक आपण बघितली असेल. म्हणजे त्यांचं कदाचित काय असतं, बऱ्याचशा वेळाला बऱ्याचदा आपल्याला घरच्या लोकांचं फारसं कौतुक नाही वाटत. म्हणजे बाहेरच्या माणसाने येऊन कौतुक केलं तर अरे अच्छा मोठा आहे काय असं लक्षात येतं, कारण ते जाणवत नाही. म्हणजे आज हा आंतरराष्ट्रीय पातळीवर गेलेला माणूस आहे. फक्त एवढंच आहे की तो असा ते ओरा तोरा गाऊन तोऱ्यात वागत नाही म्हणून आपल्याला लहान वाटतोय. तोच कदाचित उद्या सुटाबुटात आला तर मग मोठा वाटेल, पण तो आंतरराष्ट्रीय पातळीवर या माणसाचं नाव गेले, तिथले पुरस्कार या यांना मिळालेले. आपले आणखी एक सत्कार मूर्ती यांनी तुळजापूरच्या देवस्थानचं काय काय काढलं नाही. म्हणजे तुळजापूर देवस्थानला म्हणजे ज्यावेळेस आपले कलेक्टर कोण होते, गेडाम साहेब, गेडाम साहेबांना मला वाटतं प्रेरणा मिळाली असेल यांच्या लेखामधून. म्हणजे अशी खूप म्हणजे साप्ताहिक चालवण्याला सुनील असेल, सोपं नसतं ग्रामीण भागात वर्तमानपत्र चालवणं, हे काही सोपी काम गोष्ट नसते. आम्ही तिथे आमचे पगार घेऊन रिकामे होतो. इथे आज मोठमोठ्या वर्तमानपत्रामध्ये, राजाभाऊ सांगतील तुम्हाला, मोठमोठ्या लोकमत सारख्या वृत्तसमूहाला न्यूज प्रिंटचा भाव 2 रुपयांनी वाढला म्हणलं की पानं कमी करावी लागतात, इतका मोठा पसारा असतो. म्हणजे आज वर्तमानपत्र 8 पानी वर्तमानपत्र छापायचं म्हणलं तर त्याचा कागदाचा, छपाईचा, त्याच्यासाठी बातमीदाराचा हा जर सगळा खर्च जर गृहीत धरला तर 8 पानाचं वर्तमानपत्र तुम्हाला 20 रुपयाच्या आत विकताच येत नाही. परंतु ते का विकू शकतो आपण, तर जाहिरातीतून जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नामुळे आपण त्याला क्रॉस सबसिडीसारखं ते आपण विकू शकतो.
साप्ताहिकांच्या जाहिराती असतील किंवा ग्रामीण वृत्तपत्रांच्या जाहिराती असतील, त्याचं प्रमाण इतकं थोडं असतं की त्याचा खर्च आणि त्याची छपाईची किंमत, त्याची तजवीज भागवणं हे फार कठीण काम असतं. म्हणजे फार जाहिराती मागायला जावं, गावातले संबंध असतात ते जपायचे असतात आणि त्या सगळ्या ह्याच्यात एखाद्या व्रतस्थ पत्रकाराप्रमाणे एखादं साप्ताहिक किंवा दैनिक चालवणं ही सोपी गोष्ट नसते. त्याच्याबद्दल मला वाटतं की त्या पुरस्काराचं नाव व्रतस्थ पत्रकार जे ठेवलंय ना ते अतिशय अचूक योग्य नाव आहे. मला वाटतं की या निमित्ताने सगळ्या पत्रकार संघाने आपल्या लोकांचं कौतुक करण्याची जी परंपरा पाळली त्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. म्हणून मी कायम सांगितलं सतीश बाप्पाला आणि शीतलला सांगितलं की मला मुंबईत राहून जी जी काही मदत करता येईल ती निश्चितपणे मी करेल. जेव्हा जेव्हा हे कार्यक्रम होतील त्या कार्यक्रमाला कितीही व्यस्त असेल काहीही असेल तर तो येण्याचा मी प्रयत्न करेल. आणखी एक या पत्रकार संघाचं वैशिष्ट्य म्हणजे जे आम्हाला मुंबईतल्या, मी वार्ताहर मुंबईतल्या मंत्रालय पत्रकार संघाचा 2 वर्ष अध्यक्ष होतो, पण त्याही पत्रकार संघाला माझ्या आधीच्या अध्यक्षांना आणि माझ्या नंतरच्या अध्यक्षांना ही इन्शुरन्स स्कीम सुरू नाही करता आली. त्याच्यात किती प्रॉब्लेम होते, काय अडचणी आल्या, पण इथल्या पत्रकार संघाने त्याच्या मागे लागून पत्रकारांसाठी एक विमा योजना सुरू केली. कारण पत्रकारांचं आयुष्य फार त्याच्यात अनिश्चितता असते. म्हणून तुम्ही सपत्नीक करताय ना सत्कार, तो अत्यंत बरोबर आहे. कारण ते काय काय ते मगाशी कविता वाचली सतीशने की काय काय भोगावं लागतं. कारण तुमच्याबरोबरच्या मागे ते आपल्याकडे नेहमी सांगतात की तलाठ्याच्या बायको, तहसीलदार गेला तलाठ्याच्या घरी आणि म्हणाला की ते घर बघून तहसीलदाराची बायको म्हणाली की तुम्ही तलाठी कधी होणार म्हणून. तसं पत्रकारांच्या बायकांना वाटतं तुम्ही सगळं झालं मग एखाद्या सरकारी कार्यालयात शिपाई का नाही हो झालं. म्हणजे अशी साधारणतः परिस्थिती असते पत्रकारांची आर्थिक स्थिती. आणि अशा स्थितीमध्ये सुद्धा पत्रकारिता करत राहणं आणि त्या पत्रकारिता करताना आपल्या मित्रांना त्याच्यातून लाभ मिळवून दिलं, त्याच्यात त्याचं जीवन अधिक सुरक्षित करणं आणि तो म्हणजे जरी घरावर तुळशीपत्र ठेवून पत्रकारिता करत असला तरी त्याच्या या हव्यासापोटी किंवा त्याच्या अट्टहासापोटी त्याला त्याच्या कुटुंबाला त्याच्या पाश्चात त्रास होऊ नये याची काळजी घेणं हे काम मला वाटतं इथला पत्रकार संघ करतोय. त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. बराच वेळ घेतला, आपल्याला मान्यवरांचं बोलणं पण ऐकायचं आहे, त्यांचे अनुभव ऐकायचे आहेत. परत एकदा खूप खूप शुभेच्छा.